नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, growing students या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचेच मनापासून स्वागत आहे. जसे की आपल्या सर्वांनाच माहीत आहे की बृहन्मुंबई महानगरपालिकेमध्ये अठराशेपेक्षा जास्त जागा निघालेल्या आहेत आणि त्या कारणास्तव या व्हिडिओमध्ये आपण काय करणार आहोत, महानगरपालिकेविषयी अतिशय महत्त्वाचे प्रश्न पाहणार आहोत. जी की महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांना कुठलीही महानगरपालिका असो त्याविषयी प्रश्न पडण्याची अतिशय दाट शक्यता आहे आणि त्याकरता काय करायचं, आपल्या सर्वांना हा महत्त्वाचा व्हिडिओ काय करायचा शेवटपर्यंत नक्कीच पाहायचा आहे. तसेच तुम्ही सर्वप्रथम आपल्या चॅनलवर जर नवीन आला असेल तर लगेच काय करायचं, चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आणि बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवा, म्हणजेच उद्याच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन लगेच तुम्हाला भेटून जाईल. आणि व्हिडिओ आवडला तर त्याला लाईक नक्की करायचं आहे. तर बघूया आपण पहिला प्रश्न काय आहे, महानगरपालिकेच्या अध्यक्षास काय म्हणतात असा प्रश्न आपला विचारलेला आहे. बघा पर्याय तुम्हाला दिलेले, तहसीलदार, महापौर, जिल्हाधिकारी किंवा यापैकी नाही. महानगरपालिका आहे तिच्या अध्यक्षास काय म्हटलं जातं, तर बघा याचं योग्य आणि अचूक उत्तर असेल पर्याय नंबर दोन, महानगरपालिकेच्या अध्यक्षास महापौर असं म्हटलं जातं. अतिशय महत्त्वाचे असणारे प्रश्न असणार आहेत विद्यार्थ्यांनो. ए टू झेड आपण या ठिकाणी काय करणार आहोत, पाहणार आहोत. पुढचा प्रश्न बघूया काय आहे, महाराष्ट्रातील सर्वात श्रीमंत महानगरपालिका कोणती आहे? महत्त्वाचे प्रश्न आहेत आणि अशाच प्रकारचे प्रश्न आपल्याला परीक्षेमध्ये येण्याची दाट शक्यता आहे. महाराष्ट्रातील सर्वात श्रीमंत महानगरपालिका कोणती आहे आपल्याला विचारलेले महाराष्ट्रातील, तर आपण महाराष्ट्रातीलच नाही तर संपूर्ण भारतातील सर्वात श्रीमंत महानगरपालिका म्हटलं तरी अयोग्य ठरणार नाही. सर्वात श्रीमंत महानगरपालिका कोणती आहे? पर्याय बघा, पनवेल, परभणी, नांदेड, बृहन्मुंबई. तर या ठिकाणी काय उत्तर येईल, सर्वांनाच या प्रश्नाचं उत्तर येऊन गेलं असेल आणि ज्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला येतं ते कमेंटमध्ये नक्की कळवत चला. आणि एखाद्या प्रश्नाचं उत्तर जर माझ्याकडून गलत होत असेल तर ते सुद्धा कमेंटमध्ये नक्की कळवत चला आणि व्हिडिओला लाईक नक्की करत चला. बघा पर्याय नंबर चार, बृहन्मुंबई जी आहे ही महानगरपालिका महाराष्ट्रातील सर्वात श्रीमंत महानगरपालिका आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. पुढचा प्रश्न आहे बघा, सुवर्ण मंदिर कोणत्या तलावाकाठी आहे? तलावाकाठी आहे. सुवर्ण मंदिर कोणत्या तलावाकाठी आहे असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे. अतिशय प्रसिद्ध असलेलं सुवर्ण मंदिर आहे बघा. पर्याय काय दिलेलं आहे तुम्हाला, रंकाळा तलाव, अमृत तलाव, लोणार तलाव किंवा या ठिकाणी कात्रज तलाव. तर काय उत्तर असेल याचं? तर याचं योग्य आणि अचूक उत्तर असेल बघा विद्यार्थी मित्रांनो पर्याय नंबर दोन, अमृत तलाव. जे सुवर्ण मंदिर आहे प्रसिद्ध सुवर्ण मंदिर हे कोणत्या तलावाकाठी आहे? तर ते अमृत तलावाच्या काठावरती आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. पुढचा प्रश्न काय आहे बा? महानगरपालिकेच्या सचिवास काय म्हणतात? महानगरपालिकेच्या सचिवास काय म्हणतात असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे या ठिकाणी. आणि ऑप्शनमध्ये तुम्हाला दिलेले अध्यक्ष, तहसीलदार, आयुक्त, उपा उपाध्यक्ष. तर बरोबर ऑप्शन काय असेल? तर्क लावा आणि उत्तर पटापट उत्तर कमेंटमध्ये देत चला. महानगरपालिकेचे सचिवास, आता मी आपल्या व्हिडिओ सिरीजच्या माध्यमातून तुम्हाला सांगितलेलं आहे सचिव कोण असतो आणि अध्यक्ष कोण असतो, तर हे लक्षात असू द्या. सचिव हा कधी काय असतो? सरकारी नोकर असतो, म्हणजे गव्हर्नमेंट सर्वंट असतो. आणि अध्यक्ष हा लोकांनी निवडून दिलेला सदस्यामधून निवडून आलेला अध्यक्ष असतो. तर काय उत्तर येईल मग याचं? याचं ऑप्शन क्रमांक तीन जवळपास बरोबर उत्तर आहे. काय? महानगरपालिकेच्या सचिवास आयुक्त असं संबोधलं जातं. काय? आयुक्त. पुढचा प्रश्न आपण बघूया. बृहन्मुंबई महानगरपालिकेचे उपमहापौर कोण आहेत? बघा, चालू घडामोडीवरला प्रश्न आहे. बृहन्मुंबई महानगरपालिकेचे उपमहापौर आपल्याला विचारलेले आहे, महापौर नाही विचारलेले आपल्याला. महापौरही आपण बघू पुढच्या याच्यामध्ये. या ठिकाणी तुम्हाला उपमहापौर विचारलेले. बघा, सुहास वाडकर, किशोरी पेडणेकर, संतोषी पेडणेकर, वरीलपैकी नाही. तर काय उत्तर येईल याचं? हे जे आहे बृहन्मुंबई महानगरपालिकेमध्ये आपल्याला काय विचारलेलं आहे? सध्याचे उपमहापौर विचारलेलं आहे. योग्य उत्तर काय आहे? पर्याय नंबर एक, सुहास वाडकर. सुहास वाडकर हे जे आहे ते हे बृहन्मुंबई महानगरपालिकेत सध्याचे उपमहापौरपदी असलेली व्यक्ती आहे. हे आपल्याला काय करायचं, लक्षात ठेवायचं आहे. आणि आता ठिकाणी हे पहा, उपमहापौरपदी यांची नेमणूक केव्हापासून झाली हे तुम्हाला माहीत पाहिजे ना. केव्हापासून झालेली नेमणूक यांची? तर बघा, बावीस नोव्हेंबर दोन हजार एकोणावीस या वर्षापासून. त्यानंतर आपण पुढचा प्रश्न बघूया. बालविवाहबंदी कोणत्या कायद्याने करण्यात आली होती? बालविवाहबंदी कोणत्या कायद्याने करण्यात आली होती असं विचारलेलं आहे. पर्याय तुम्हाला दिलेले संमती कायदा, शारदा कायदा, संचारबंदी कायदा आणि वरीलपैकी नाही. बघा काय उत्तर येत असेल याचं, कमेंटमध्ये उत्तर देण्याचा प्रयत्न करत चला. तर या ठिकाणी योग्य पर्याय बघा, ऑप्शन क्रमांक किती येईल? पर्याय नंबर दोन, शारदा कायदा. शारदा कायदा या अंतर्गत काय तर बालविवाहबंदी झालेली होती किंवा करण्यात आलेली आहे. त्यानंतर आपण पुढचा प्रश्न बघूया. महानगरपालिकेचे अध्यक्ष कोणाकडून निवडले जातात? महानगरपालिकेचे अध्यक्ष कोणाकडून निवडले जातात? अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे.
महानगरपालिकेचे अध्यक्ष, त्यालाच आपण काय म्हणतो? महापौर असं म्हणतो. ते कोणाकोण निवडले जातात? बघा पर्यायामध्ये काय दिलेलं आहे, शहरातील नागरिक, शहरातील करदाते जे कर देतात ते त्यांच्याकडून, किंवा प्रभागातील निवडलेले सदस्य यांच्याकडून. मग काय उत्तर असेल? तर ऑप्शन क्रमांक तीन, काय? प्रभागातील निवडलेले सदस्य, जे ही निवडलेले सदस्य असतात त्यांच्यामार्फत महानगरपालिकेचे अध्यक्ष म्हणजेच महापौर यांची निवड केली जाते. पुढचा प्रश्न आपण बघूया. बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या सध्याचे आयुक्त कोण आहेत? पहिल्यांदा तुम्हाला उपाध्यक्ष विचारलं, आता या ठिकाणी काय विचारलेलं आहे? हा आयुक्त विचारलेला आहे, आयुक्त. पहा, आता पूर्वी आपण उपमहापौर पाहिलेला आहे आणि मग सध्याचे आयुक्त कोण आहे? बघा पर्याय काय आहे, इक्बाल सिंह चहल, सुहास वाडकर, किशोरी पेडणेकर, संतोषी पेडणेकर. तर याचं योग्य उत्तर काय येईल पहा, याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर एक, इक्बाल सिंह चहल. हे जे आहेत सध्या बृहन्मुंबई महानगरपालिकेचे आयुक्तपदी आहेत. मग यांची नेमणूक कधीपासून झाली हेही तुमच्या लक्षात यायला पाहिजे. तर बघा नोट डाऊन करत चला, यांची नेमणूक कधी झालेली आहे, म्हणजे ते वर्ष कोणतं होतं किंवा तो दिवस कोणता होता. तर यांची नेमणूक झालेली बघा आठ मे दोन हजार वीस, आठ मे दोन हजार वीस या वर्षापासून यांची नेमणूक झालेली आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. गीर अभयारण्य भारतातील कोणत्या राज्यात आहे? गीर अभयारण्य, गीर म्हटलं तर सर्वांच्या लक्षात आलंच असेल, गीर गाय आपण याच्यापूर्वी पाहिलेले आहे. तर गीर अभयारण्य कोणत्या राज्यामध्ये आहे? पर्याय दिलेले महाराष्ट्र, गुजरात, बिहार, तेलंगणा. अभयारण्याविषयी प्रश्न विचारलेला आहे. तर काय उत्तर येईल याचं? पर्याय नंबर दोन, गुजरात या राज्यामध्ये. कोणतं? तर गीर हे अभयारण्य स्थित आहे. पर्याय नंबर दोन या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा, महानगरपालिकेची स्थापना होण्यास किमान किती लोकसंख्या हवी असते? महानगरपालिकेची स्थापना होण्यास किमान किती लोकसंख्या हवी असते असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे. महानगरपालिका स्थापन होण्यास किती लोकसंख्या लागते? बघा पर्यायामध्ये काय दिले, तीन लाख, दोन लाख, चार लाख, पाच लाख, किती लागत असेल? तर याचं योग्य आणि अचूक उत्तर काय आहे? ऑप्शन क्रमांक या ठिकाणी एक, म्हणजेच कमीत कमी विद्यार्थ्यांनो कोणत्याही शहरामध्ये महानगरपालिका स्थापन होण्यास कमीत कमी तीन लाख लोकसंख्या हवी असावी लागते, तेव्हाच तिथं काय होतं, महानगरपालिका स्थापन होऊ शकते. पुढचा प्रश्न आपण बघूया. महाराष्ट्रातील पहिली महानगरपालिका कोणती आहे? महाराष्ट्रातील पहिली महानगरपालिका, जवळजवळ शंभर टक्के विद्यार्थ्यांना या प्रश्नाचं उत्तर येऊन गेलं असेल. पर्याय तुम्हाला दिलेले पनवेल, बृहन्मुंबई, इचलकरंजी, पुणे. कोणती असेल?
तर बृहन मुंबई, पर्याय नंबर दोन, बृहन मुंबई ही जी महानगरपालिका आहे ती सर्वात पहिली महानगरपालिका आहे. मग हिची स्थापना कधी झालेली आहे? सर्वात पहिली आहे, तर हिची स्थापना कधी झालेली महाराष्ट्रातील बरं का, तर हिची स्थापना झालेली आहे अठराशे अठ्ठ्याऐंशी. बृहन्मुंबई महानगरपालिकेची स्थापना अठराशे अठ्ठ्याऐंशीमध्ये करण्यात आलेली. पुढचा प्रश्न आपण बघूया. महर्षी कर्वे यांना भारतरत्न पुरस्कार कोणत्या वर्षी मिळाला? बघा पर्याय काय दिलेले आहे. महर्षी कर्वे भारतरत्न प्रदान करण्यात आलेला होता, केव्हा मिळालेला आहे? एकोणीसशे पंचावन्न, एकोणीसशे अठ्ठावन्न, एकोणीसशे साठ, एकोणीसशे सत्तावन्न. पर्याय क्रमांक किती? योग्य उत्तर द्यायचं. आणि अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. म्हणजेच तुमच्या बृहन्मुंबई महानगरपालिका भरतीसाठी आपण कमीत कमी पाच हजार प्रश्नाचा संच तयार केलेला आहे आणि ते आपण व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. व्हिडिओ आवडत असेल तर त्याला लाईक नक्की करत चला. केव्हा मिळालेला आहे महर्षी कर्वे यांना भारतरत्न पुरस्कार? तर इथं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर दोन, एकोणीसशे अठ्ठावन्न या वर्षी महर्षी कर्वे यांना भारतरत्न प्रदान करण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. संपूर्ण महाराष्ट्रात सध्या एकूण किती महानगरपालिकांचा समावेश होतो? संपूर्ण महाराष्ट्रामध्ये विचारलेलं आहे. बघा आपल्या राज्यामध्ये किती जिल्हे आहेत? छत्तीस जिल्हे आहेत. तर मग छत्तीस पैकी छत्तीस जिल्ह्यामध्ये महानगरपालिका आहेत का? नाही, सर्वांनाच माहीत असेल. मग किती आहे आपल्याला हे एक्झॅक्ट माहीत असणं जरुरी आहे. तर महाराष्ट्रामध्ये महानगरपालिका किती आहेत याचं योग्य उत्तर येईल. बघा ऑप्शनमध्ये काय दिलेलं पहा, वीस, तीस, एकोणतीस किंवा पंचवीस. तर ऑप्शन क्रमांक किती? ऑप्शन क्रमांक तीन याचं योग्य उत्तर आहे. किती? एकोणतीस महानगरपालिकाचा समावेश झालेला आहे महाराष्ट्रामध्ये. महत्त्वाचा प्रश्न आहे. एकोणतीस महानगरपालिका सध्या महाराष्ट्रामध्ये स्थित आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. बृहन्मुंबई महानगरपालिकेचे बोधवाक्य कोणतं आहे? बृहन्मुंबई महानगरपालिकेचं बोधवाक्य तुम्हाला विचारलेलं आहे, महत्त्वाचं आहे. आणि बोधवाक्य आपल्याला काय करायचं आहे? सांगायचं आहे. महानगरपालिकेचं म्हणजे बृहन्मुंबई येथील काय आहे? बघा पर्यायामध्ये काय दिलं तुम्हाला? सत्याचा नाश, सत्याचा विजय, त्यानंतर स्वप्नांचा विजय, मुंबईचा विजय. काय उत्तर असेल या ठिकाणी? योग्य उत्तर आहे पर्याय नंबर दोन, सत्याचा विजय. असं एक आहे बृहन्मुंबई महानगरपालिकेचं बोधवाक्य आहे. आता हे जे बोधवाक्य आहे विद्यार्थ्यांनी या ठिकाणी कोणत्या भाषेमध्ये आहे ते आपण पाहूयात की जे बोधवाक्य आहे ते संस्कृत भाषेमध्ये आहे. तर ते वाक्य आहे बघा, येतो धर्मस्ततो जय. काय? येतो धर्मस्ततो जय. काय होईल? मुंबई महानगरपालिकेचे बोधवाक्य होईल सत्याचा विजय म्हणजेच येतो धर्म ततो जय. पुढचा प्रश्न आपण बघूया. पुढचा प्रश्न महत्त्वाचा आहे. उपरा या प्रसिद्ध कादंबरीचे लेखक कोण आहेत? उपरा या प्रसिद्ध कादंबरीचे लेखक कोण आहेत? बघा पर्याय काय दिलेला आहे तुम्हाला, आणि भरपूर वेळेस हा प्रश्न विचारलेला आहे. कादंबरीचे नाव काय आहे? उपरा आहे. आणि पर्याय काय आहे? लक्ष्मण माने, लक्ष्मण गायकवाड, इरावती कर्वे, शांता शेळके. मग काय उत्तर येईल? तर याचं उत्तर आहे योग्य पर्याय क्रमांक एक, लक्ष्मण माने. उपरा ही जी कादंबरी कोणी लिहिलेली आहे? तर लक्ष्मण माने यांनी लिहिलेली. पर्याय नंबर एक या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात सर्वात जास्त महानगरपालिका आहेत? महाराष्ट्रामधील कोणत्या जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त महानगरपालिका आहेत? ऑप्शनमध्ये काय आपल्याला दिलेलं आहे बघा, बीड जिल्हा, ठाणे जिल्हा, वर्धा जिल्हा, पुणे. तर याचं उत्तर काय असेल? ऑप्शन क्रमांक दोन, ठाणे जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त महानगरपालिका आपल्याला असलेल्या दिसून येतात. तर किती आहे असं जर प्रश्न विचारला तुम्हाला तर या ठिकाणी आपल्याला असं दिसून येईल की ठाणे जिल्ह्यामध्ये टोटल सहा महानगरपालिका आहेत. किती आहे बघा, ठाणे जिल्ह्याचं क्षेत्रफळ जर विचारलं तर ते किती आहे विद्यार्थ्यांनो? तर ते चार हजार दोनशे चौदा चौरस किलोमीटर एवढं ठाणे जिल्ह्याचं क्षेत्रफळ आहे. तसंच या ठिकाणी ठाणे जिल्ह्यातील ग्रामीण भागातील लिंग गुणोत्तर जर आपल्याला विचारलं तर किती आहे? तर एक हजार पुरुषामागे नऊशे अठ्ठावन्न स्त्रिया असलेल्या आपण किंवा दिसून येतात. एक हजार पुरुषामागे किती स्त्रिया आहेत? तर नऊशे अठ्ठावन्न स्त्रिया आहेत. तसेच आपण बाल लिंग गुणोत्तर पाहिलं तर किती आहे? एक हजार मुला मुलींची संख्या आहे नऊशे एकसष्ट. ठाणे जिल्ह्यामध्ये आपण पाहिले की महानगरपालिका आहेत आणि ठाणे जिल्ह्याला सर्वात कमी समुद्रकिनारा लाभलेला आपल्याला दिसतोय, हे आपल्या लक्षात आलं पाहिजे. पूर्वी जास्त होता, म्हणजे किती होता? एकशे सत्तावीस किलोमीटर होता पूर्वी, परंतु पालघर जिल्हा हे ठाणे जिल्ह्यामधून वेगळा झालेला आहे, त्या कारणास्तव तो समुद्रकिनारा काय झाला, विभाजित झालेला आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर एक लाईक नक्की करून घ्यायचा आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या इमारतीची उंची किती आहे? बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या इमारतीची उंची किती आहे असं तुम्हाला विचारलेलं आहे. आता इमारत जी आहे ती अठराशे अठ्ठ्याऐंशीमध्ये बांधलेली आहे. आता याची जी उंची आहे ती आपल्याला विचारलेली किती फुटाची उंची आहे, मग दोनशे वीस, दोनशे पस्तीस, दोनशे पन्नास किंवा दोनशे ऑप्शन क्रमांक दोन योग्य उत्तर येईल, दोनशे पस्तीस फूट उंच आहे. काय बृहन्मुंबई महानगरपालिकेची इमारतीची उंची किती आहे? दोनशे पस्तीस फूट आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. निळे पर्वत खालीलपैकी कोणत्या टेकड्यांना म्हणतात? निळे पर्वत खालीलपैकी कोणत्या टेकड्यांना म्हणतात? पर्याय काय बघा, पेपरडोल, चिमूर, अंबागड, निलगिरी. विचारलं काय? निळे पर्वत. मग काय उत्तर असेल याचं? याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर चार, निलगिरी पर्वतास संबोधलं जातं निळे पर्वत म्हणून. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. महाराष्ट्रात दुसऱ्या क्रमांकावर सर्वात जास्त महानगरपालिका कोणत्या जिल्ह्यात आहे? आता पहिल्या क्रमांकावर आपण पाहिल्या कोणत्या जिल्ह्यात आहे? ठाणे जिल्ह्यामध्ये. मग दुसऱ्या क्रमांकावर कोणता जिल्हा येतो? बघा, नाशिक, पुणे, वरील दोन्ही, नांदेड. कोणत्या जिल्ह्यात आहे? प्रथम क्रमांकावर ठाणे आहे, सहा. मग काय उत्तर येईल त्याचं? ऑप्शन क्रमांक तीन, वरील दोन्ही, म्हणजे नाशिक आणि पुणे. आता या ठिकाणी नाशिक तसेच पुण्यामध्ये किती महानगरपालिका आहेत? नाशिकमध्ये आहे दोन, तर पुण्यामध्ये किती आहे? तर पुण्यामध्ये देखील दोन महानगरपालिकांचा समावेश आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या इमारतीस बांधण्यास किती वर्षाचा कालावधी लागला होता? बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या इमारतीस बांधण्यास किती वर्षाचा कालावधी लागला होता? पर्याय दोन वर्ष, तीन वर्ष, चार वर्ष, पाच वर्ष. किती वर्ष लागली आहेत? योग्य उत्तर काय असेल? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर तीन, म्हणजेच चार वर्षाचा जो कालावधी आहे तो बृहन्मुंबई महानगरपालिकेची इमारत बांधण्यासाठी लागलेला आहे. अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. व्हिडिओ आवडत असेल तर त्याला एक लाईक नक्कीच करून घ्यायची. तसेच विद्यार्थ्यांनो, तुम्ही जर नवीन असेल आपल्या चॅनलवर तर अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ येणाऱ्या काळामध्ये तुमच्याकडे यावा म्हणून काय करायचं आहे, जी बेल आयकॉन आहे तिला ऑलवर सिलेक्ट करून घ्यायचं आहे. तसेच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं, कारण काय तर सबस्क्राईब करणं एकदम फ्री असतं, त्याला कुठलाही आपल्याला खर्च लागत नसतो. म्हणून काय करा, लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच ठिकाणी थांबूया. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये असाच महत्त्वाचे पॉईंट घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.